शोध, एका अस्वीकारलेल्याचं प्रेम. एक भावनिक, दीर्घ कथा. मी लग्न केलं, पण तिच्याजवळ कधी गेलोच नाही. तो अर्जुन, बत्तीस वर्षांचा, सॉफ्टवेअर इंजिनियर, उच्च शिक्षण, चांगली नोकरी, सुसंस्कृत घराणं. आयुष्यात सर्व काही असूनही काहीतरी हरवलेलं. ती, श्रद्धा, सत्तावीस वर्षांची, एम ए झालेली, घरात शांत, आदर्श सून व्हायचं स्वप्न घेऊन सासरी आलेली. सगळ्यांना आदर देणारी, पण नवऱ्याच्या नजरेत न दिसलेली. अर्जुनचं लग्न झालं, पण लग्नात त्याचं मन नव्हतं. श्रद्धा त्याच्या आयुष्यात आली, पण त्याच्या हृदयात नव्हती. लग्नाच्या पहिल्या रात्री श्रद्धा ओठांवर ओठ ठेवून फक्त एवढंच म्हणाली, मी काही अपेक्षा घेऊन आले नाही, फक्त एक गोष्ट, तू माझा मित्र होशील का? अर्जुन शांत. तो फक्त म्हणाला, तू खूप चांगली आहेस, श्रद्धा. पण मी अजूनही भूतकाळात अडकलेलो आहे. भूतकाळ? श्रद्धा गोंधळली. तो काही बोलला नाही. आणि तिथूनच त्यांच्या नात्याचं अंतर सुरू झालं. महिने सरले. श्रद्धा संसार करत राहिली. सासू सासऱ्यांना औषधं, सकाळचे स्वयंपाक, सणवार, औपचारिक हसू. पण अर्जुन, तो घरात असून नसल्यासारखा वागायचा. तिच्याशी कधी गप्पा नाही, कधी चहा नाही, कधी सोबत नाही. कधी तिच्या डोळ्यात डोकावलंही नाही. श्रद्धाने सुरुवातीला वाट पाहिली. मग समजून घ्यायचा प्रयत्न केला. आणि शेवटी स्वतःला दोष देऊ लागली. मीच अपुरी आहे का? मी त्याला का भावत नाही? त्याचं मन कुठे आहे? एक रात्र अर्जुन आणि श्रद्धा एका लग्नात गेले. तिथे अर्जुनची जुनी ओळख, अन्विता, दिसली. ती, जिच्यावर अर्जुन खूप प्रेम करत होता. पण तिचं लग्न दुसऱ्याशी झालं होतं. श्रद्धा थोडं दूर होती. अर्जुन आणि अन्विता एकमेकांशी बोलताना श्रद्धा पाहत होती. त्याच्या डोळ्यातला ओलावा, हळुवार हसू, खोटं का होईना पण तिच्यासाठी असलेला जिव्हाळा, तो श्रद्धाने पाहिला. त्या रात्री श्रद्धा हळूच म्हणाली, तुला अजूनही तिच्यावर प्रेम आहे ना? अर्जुन चटकन मागे वळला. थोडा वेळ गप राहिला आणि मग मान हलवली. हो, पण तू त्यात अडथळा नाहीस. तू एकदम वेगळी आहेस. पण माझं मन अजून पूर्णपणे तुझं नाही झालं. माफ कर, मी तुझ्यावर अन्याय करतोय हे मला माहिती आहे. श्रद्धा डोळे पुसते. माझं नातं तू स्वीकारलंच नाही, पण मी नातं मोडलं नाही. दुसऱ्या दिवशी श्रद्धा तिच्या माहेरी गेली. तिनं काही बोललं नाही. फक्त इतकंच सांगितलं, माझ्या माणसाच्या मनात मी नाहीये, पण मी त्याचं घर मात्र सोडणार नाही. कारण हे नातं मोडणं माझं अपयश असणार नाही, पण न बांधणं त्याचं अपयश आहे. दोन महिने गेले. घरात सगळे हळूहळू प्रश्न विचारू लागले. अर्जुन गप्प होता. श्रद्धा रोज फोनवर सासूबाईंशी बोलायची, औषधं पाठवायची, घरातले खर्च बघायची. पण परत आली नव्हती. तेव्हा एक रात्र अर्जुन एकटा बसलेला. मोबाईलमध्ये श्रद्धाचे फोटो पाहतोय. तिचं लाजणं, तिचं चहा देणं, तिच्या डोळ्यातली मूक आस, सगळं आठवत होतं. तो स्वतःशी पुटपुटला, मी का नाही जवळ गेलो तिच्या? मी का तिला हातही लावला नाही? मी का सतत माझ्या भूतकाळाचा बोजा तिच्यावर टाकत राहिलो? तो पहिल्यांदाच रडला. पुढच्या दिवशी तो श्रद्धाच्या घरी गेला. हातात एक पत्र आणि डोळ्यांत माफी. श्रद्धा, मी तुझ्या जवळ गेलो नव्हतो, कारण माझं मन हरवलेलं होतं. पण आता मला कळतं, मी सगळ्यात सुंदर नातं ओळखूच शकलो नाही.
तू माझ्यासाठी खूप उशीर होईपर्यंत थांबलीस, पण मी अजूनही त्या उशिरावर प्रेम करतो. माझं मन आज पहिल्यांदा पूर्ण तुझं व्हायला तयार आहे. माफ करशील का? श्रद्धा गप. डोळ्यांतून अश्रू. ती पुढे आली आणि म्हणाली, जर तू आज माझं मन ओळखत असशील, तर मी तुझं स्पर्श देखील पुन्हा नव्यानं स्वीकारू शकते. त्या रात्री अर्जुन प्रथमच तिला स्पर्श करतो. हळूवार, आदरानं आणि खऱ्या प्रेमानं. ती रात्र जवळ जाण्याची नव्हती. ती रात्र मन जुळण्याची होती. कधी कधी जवळ जाण्यासाठी शरीराची गरज नसते. भावनांची, समजुतीची आणि मनोमिळवतेची गरज असते. अर्जुन आणि श्रद्धाने ती उशिरा का होईना, पण पूर्ण केली. लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं होतं. पण खरी सुरुवात आता झाली होती. अर्जुनने श्रद्धाला मनापासून स्वीकारलं होतं. त्यांचं नातं आता केवळ औपचारिक नव्हतं, प्रेमळ होतं, हळवं होतं. ते एकमेकांशी गप्पा मारायचे, एकत्र जेवायचे, फिरायला जायचे. श्रद्धाने त्याच्या कपाळावर हात फिरवून झोपवणं. अर्जुनचं कामावरून परत येताना तिच्यासाठी फुलं आणणं. सगळं नव्यासारखं होतं. पण आयुष्य थांबत नाही. ते परीक्षा घेतं. एक दिवस श्रद्धाला चक्कर आली. डॉक्टरकडे नेल्यावर कळलं, ती गरोदर होती. संपूर्ण घरात आनंदाचं वातावरण पसरलं. सासू सासऱ्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. आता हे घर खरंच घर झालं, सासूबाई म्हणाल्या. अर्जुन फुलला. त्याच्या डोळ्यांत ते बाप होण्याचं आश्चर्य, भीती आणि प्रेम सगळं एकत्र दिसत होतं. गर्भधारणा सहज नव्हती. श्रद्धाची तब्येत चटकन बिघडायची. रक्तदाब कमी, उलट्या, थकवा आणि त्यात अर्जुनचा कामाचा ताण. ते दिवस कठीण होते. एकदा अर्जुन चिडून मोठ्यानं बोलला, तू स्वतःची काळजी घेत नाहीस, तुला काही झालं तर? श्रद्धा रडली. मी प्रयत्न करते अर्जुन, पण शरीर दगा देतंय. त्या रात्री अर्जुन तिच्या मांडीवर डोकं ठेवून फक्त एवढंच म्हणाला, माझं मन तुझं खूप आधीच झालं होतं, आता माझं काळीज पण तुझ्यात आहे. हे बाळ फक्त आपलं नातं नाही, हे माझं पश्चातापाचं उत्तर आहे. सातवा महिना सुरू झाला. श्रद्धा शांतपणे बाळाच्या हालचाली अनुभवायची. अर्जुन तिचं पोट हलताना पाहायचा आणि चक डोळ्यांतून अश्रू यायचे. हे बाळ, तुला मी स्वीकारल्याआधीच तू मला स्वीकारलं आहेस. श्रद्धा हसायची. आपल्या नात्याला वेळ लागला, पण बाळाने काही वेळ घेतलाच नाही. पण आयुष्य परत वळण घेतं. नवव्या महिन्यात अचानक रात्री रक्तस्राव सुरू झाला. घाईघाईत हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरांनी त्वरित सिझेरियन घेतलं. बाळ जिवंत होतं. श्रद्धा I C U मध्ये होती. अर्जुन बाळाला पाहतो, नाजूक, शांत. पण मन पूर्ण श्रद्धाकडे. डॉक्टर म्हणाले, ती खूप कमकुवत आहे. मनात ताकद आहे, पण शरीर थकलेलं आहे. तुम्ही तिच्याशी बोला. I C U मध्ये श्रद्धा अर्धवट शुद्धीत. अर्जुन तिचा हात धरून म्हणतो, श्रद्धा, तुझ्याजवळ मी खूप उशिरा आलो. पण आता मी तुझ्याशिवाय नाही. तू फक्त माझी बायको नाहीस, तू माझं आयुष्य आहेस. माझ्या मनाच्या प्रत्येक कप्प्यात तुझं स्थान आहे. माझ्या मुलाचं नाव मी तुझ्या नावावर ठेवलं. श्रेय श्रद्धेची आठवण.
श्रद्धाच्या डोळ्यांतून अश्रू आले, ओठ थरथरले आणि ती म्हणाली, आता माझं शरीर थकलं असलं तरी माझं मन तुझ्यावर पुन्हा नव्यानं प्रेम करतं आहे. ती बरी झाली. मुलगा वाढत गेला. त्याचं नाव श्रेय अर्जुन देशमुख. घरात हसू, गोंजारणं, खेळ, मायेचा ओलावा. अर्जुन आणि श्रद्धा दोघंही एकमेकांचे नव्यानं झाले होते. ज्यांनी नातं स्वीकारण्यास उशीर केला, पण एकदा जेव्हा केलं, ते अखेरपर्यंत निभावलं. जवळ न जाणं म्हणजे फक्त शारीरिक अंतर नाही, ते मनामनांतील दुरावा असतो. पण जिथे मन जोडली जातात, तिथे शरीर आपोआप जवळ येतं आणि तिथेच खरं नातं उगम पावतं. श्रेय आता पाच वर्षांचा झाला होता. गोल गालांचा, हसतमुख, हुशार मुलगा. घरात सर्वांचा लाडका. श्रद्धा त्याच्यावर जीव ओवाळून टाकायची आणि अर्जुन त्याच्या प्रत्येक गोष्टीत सहभागी व्हायचा. पण जसजसा श्रेय मोठा होत गेला, तसतसं अर्जुन आणि श्रद्धाच्या आयुष्यात एक सावली परत दिसू लागली. श्रद्धा वारंवार आजारी पडू लागली. सुरुवातीला किरकोळ वाटणाऱ्या गोष्टी, थकवा, ताप, चक्कर. पण नंतर कळलं की तिच्या शरीरात ऑटोइम्यून आजार आहे, ज्यात शरीर स्वतःच्याच पेशींवर हल्ला करतं. डॉक्टर म्हणाले, श्रद्धा दीर्घायुषी राहील, पण तिला पूर्ण विश्रांती हवी, मानसिक शांतता आणि आरोग्यदायी साथ. अर्जुन गप्प होता. तो रात्री उशाशी बसून विचार करतो. मी जेव्हा तिच्यावर प्रेम करायला सुरुवात केली, तेव्हा ती माझ्या मनात आली. आज ती माझ्या हृदयाच्या प्रत्येक ठोक्यात आहे. ती काही झाले तरी माझीच आहे. श्रेय लहान असल्यामुळे त्याला फारसं कळायचं नाही. तो आईला गोंजारायचा, आई, तू आज झोप, उद्या आपण सायकल शिकू. श्रद्धा हसायची, पण डोळ्यांतून एक थेंब गालावर यायचा. अर्जुनने स्वतःचं काम घरून सुरू केलं. श्रद्धाच्या औषधपाण्यापासून ते श्रेयच्या शाळेपर्यंत सगळं तो पाहू लागला. एक दिवस श्रद्धा त्याला म्हणाली, मी एक दिवस मरणार, अर्जुन. तो दिवस दूर आहे आणि मी त्यापूर्वीच तुझ्या प्रत्येक क्षणात जीव ओतून ठेवीन. पण माझ्यानंतर तू पुन्हा एकटा होशील. अर्जुन हसतो. मी तुझ्यात इतका भरलोय की एकटेपणा कधी वाटणारच नाही. पण जर काही झालंच तर मी श्रेयसाठी जगेन, कारण तो तुझीच आठवण आहे. पण नशिबाची एक वळण अजून बाकी होती. एके दिवशी अर्जुन एका सेमिनारसाठी मुंबईला गेला. श्रद्धा आणि श्रेय घरी होते. रात्री अचानक श्रद्धाची तब्येत बिघडली. शेजाऱ्यांनी तिला दवाखान्यात दाखल केलं. अर्जुन ज्या क्षणी पोहोचला, तेव्हा श्रद्धा I C U मध्ये होती, अर्धशुद्धीत. शेवटचं वाक्य तिचं हेच होतं, श्रेय, काळजी घे त्याची आणि स्वतःची. तिने डोळे मिटले आणि कायमची शांत झाली. त्या दिवशी अर्जुन तुटला, पण मोडला नाही. श्रेय त्याच्याजवळ होता आणि त्याच्या डोळ्यांत आई हरवलेली. अर्जुनने त्याच्या हातात श्रद्धाचा स्कार्फ दिला. हे तुझ्या आईचं आहे. आता ही आठवण फक्त आपली आहे. पुढे दहा वर्ष अर्जुनने श्रेयला आईवडील दोघांचं प्रेम दिलं. तो त्याच्या प्रत्येक शाळेच्या कार्यक्रमात असायचा, त्याच्या प्रत्येक स्वप्नात साथ द्यायचा. श्रेय मोठा होताना नेहमी विचारायचा, आई कशी होती? अर्जुन उत्तर द्यायचा, ती माझी ताकद होती, पण शेवटी माझं संपूर्ण आयुष्य झाली. तिचं प्रेम मी तुला प्रत्येक श्वासात देतो. शेवट, पण वास्तवाचं सुंदर चित्र. प्रेम केवळ जवळ जाण्यात नसतं. प्रेम म्हणजे कोणाला तरी पूर्णपणे स्वीकारणं, त्याच्या वेदनांसह, आठवणींसह आणि शेवटच्या क्षणापर्यंत.
अर्जुनने आधी स्वीकारायला वेळ घेतला, पण जेव्हा केलं, ते अखेरपर्यंत जपलं.